तुमच्या गायींच्या अंगावर गोचीड दिसत आहेत का? जर तुम्ही यावर दुर्लक्ष केलं तर तुमचं लाखो रुपयांचं नुकसान होऊ शकतं. पण काळजी करू नका, आज मी तुम्हाला असे उपाय सांगणार आहे ज्यामुळे तुमच्या गायी कायमच्या गोचीडमुक्त होतील. मित्रांनो, गोचीड गायीच्या रक्तातून पोषण घेत असते. यामुळे काय होतं तर दुधात तीस ते चाळीस टक्क्यांची घट होते, गायीचे वजन कमी होतं आणि कधी काळी गायी मरतात सुद्धा. चला तर बघूया आपण गोचीड नक्की का होतात आणि यावर उपाय काय करायचे. चला तर सुरुवात करूया आपण आपल्या व्हिडिओ. चला तर बघूया मित्रांनो, गोचीड नक्की गायींना का होतात. तर पहिला मुद्दा आहे गोठा ओलसर राहणे किंवा गोबर असेल किंवा म्हणजे शेण झालं, गायीचं मूत्र आहे ते साफ केलं पाहिजे आणि गोठा कोरडा राहिला पाहिजे. पुढचा मुद्दा आहे, जर गोचीड असलेले जर नवीन जनावर आपण गोठ्यावर आपल्या आणलं तर त्याच्यावर फवारणी करून परजीवी नाशकाची तेच आतमध्ये घेतलं पाहिजे. जर आहे असं जर जनावर गोठ्यामध्ये आलं तर बाकीच्या जनावरांना सुद्धा गोचड्याची लागण होऊ शकते. आणि पुढचा मुद्दा आहे की गायीला वेळेवर न धुणं. गायला वेळेवर धुतलं पाहिजे, त्याच्यावर वेळेवर पंधरा दिवसात एकदा तरी फवारणी गायच्या अंगावर जंतुनाशकाची किंवा परजीवीनाशकाची केली पाहिजे. आणि सल्फरची कमतरता, आता सल्फरची कमतरता म्हणजे गायच्या रक्तात सल्फरची कमतरता झाली तर गोचीड गायच्या अंगावर येण्याचं प्रमाण जास्त असतं. जर ती कमतरता कशी भरून काढायची तर मिनरल मिक्सचर वापर. मिनरलमध्ये सल्फर हा घटक असतो, तो जर गायला मिळाला तर गोचीड गायला होत नाही. जर आपण बघितलं असेल आपल्या चार गायी असल्या तर त्यातल्या एकाच गायला गोचीड जास्त प्रमाणात होत असतात. त्याचं कारण असंच आहे की तिच्या अंगात सल्फर कमी असतो. त्यासाठी आपल्या चाऱ्यामध्ये सल्फर जास्त पाहिजे. तर सल्फर जास्त कसा होणार आहे सर, तर आपल्या जो चारा लावतोय जमिनीत त्या जमिनीत सल्फरची मात्रा जर जास्त असेल तर त्या वैरणीत आपण जो चारा देतोय त्या चाऱ्यात सल्फर चं प्रमाण वाढणार आहे आणि गायला गोचीड होण्यापासून गोचीड होणार नाहीत. तर हे झाले का होतात, तर ह्यावर उपाय काय करायचे, घरगुती उपाय काय करायचे, तर चला आपण बघूया. तर मित्रांनो, पहिला मुद्दा आहे नीम तेल, म्हणजे कडुलिंबाचं जे तेल आहे ते दोन लिटर पाण्यामध्ये शंभर मिली टाकायचं आहे आणि गायच्या अंगावर फवारणी करून घ्यायची आहे. हे आठवड्यातून एक दिवस करायचं आहे. दुसरा उपाय आहे की एक लसूण एक लिटर पाण्यामध्ये वाटून त्याचा रस काढून गायच्या अंगावर फवारायचा आहे. तर ह्यामुळे हे पंधरा दिवसातून एकदा करायचं आहे. आणि चुना जर आपण ज्या आपल्या भिंती आहेत गोट्याच्या, त्या भिंतीमध्ये जर भरला तर ज्या गोचड्या गायच्या अंगावर उतरून भिंतीमध्ये बसतात त्या बसत नाहीत. तर हे झाले घरगुती उपाय. तर गोचड्यांचा जास्तच प्रादुर्भाव असला म्हणजे जास्त जर गोचड्या झाल्या तर शास्त्रीय उपाय आपल्याला वापरणं गरजेचं असते, म्हणजे की औषधं झाली. तर चला बघूया आपण कोणते शास्त्रीय उपाय वापरले पाहिजेत आपण. तर पहिला उपाय आहे की सायपरमेथ्रिन टेन पर्सेंट हे औषध आपण आठ पंधरा दिवसातून एकदा गायच्या अंगावर फवारलं पाहिजे. आणि दुसरं इव्हरमेक्टिन इंजेक्शन आहे, हे इंजेक्शन आपण गोचड्या झाल्या किंवा इतर जे अ, परजीवी गायला जर झाले तर त्याच्यासाठी हे इंजेक्शन आहे. तर हे इंजेक्शन डॉक्टरच्या सल्ल्यानेच घ्यायचं आहे. आणि पुढचा मुद्दा आहे की परजीवी नाशकाची फवारणी म्हणजे ॲमिट्रेट डीप कॉन्सन्ट्रेटेड लिक्विड सोल्युशन आहे, ते बऱ्यापैकी बाजारामध्ये उपलब्ध आहे. ते म्हणजे आता आता आम्ही वापरतो टॅक्टिक कंपनीचं, तसं बाकीच्या पण खूप कंपन्या आहेत चांगल्या चांगल्या, त्याचे सुद्धा तुम्ही वापरू शकता. आणि जी गाय नवीन आपण आणणार आहे गोठ्यावर, तिला समजा गोत्र्या झालेल्या असल्या तर तिला फवारणी क- करून या परजीवीनाशकाची फवारणी करूनच आपल्या गोठ्यामध्ये घेतली पाहिजे. तर असे हे उपाय आहेत. तर मित्रांनो, सांगायचा मुद्दा एवढाच आहे की तुमच्या गायींना गोचीडमुक्त ठेवा आणि दुधाचं तीस पर्सेंट उत्पादन वाढवा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.